एका शेतकऱ्याच्या शेताच्या बाजूला टेलिफोन टावर बसवण्याचे काम चालू होते. तीन इंजिनियर्स एका वाकड्या तिकड्या पाईपामध्ये तार घालण्याचा प्रयत्न करत होते. तो शेतकरी 5 दिवसांपासून हा प्रकार बघत होता. त्या शेतकऱ्याला राहावेना म्हणून तो पाचव्या दिवशी त्या इंजिनियर्स लोकांकडे गेला आणि म्हणाला, साहेब, हे काम मी करू का? ते इंजिनियर्स म्हणाले, च्या आईला, आम्ही 5 दिवस झालं हे काम करतोय, आम्हाला काही जमलं नाही, तुला कसं रे जमणार? हे घे, तू पण प्रयत्न करून बघ, असं शेतकऱ्याला म्हणाले. शेतकरी म्हणाला, ठीक आहे. शेतकरी लगेच आपल्या बाजूच्या शेतात गेला आणि सोबत एक उंदीर घेऊन आला. त्याने त्या उंदराच्या शेपटाला तार बांधली आणि उंदीर तो पायपामध्ये सोडला. पायपाच्या दुसऱ्या बाजूने उंदीर तारसहित बाहेर आला. आणि मग काय, हे इंजिनियर शॉकमध्ये आणि आपला शेतकरी ऑलवेज रॉकमध्ये. शेतकऱ्याचा नाद करू नका. जय जवान, जय किसान.